जरांगे पाटलांची नौटंकी ही कोणाच्या बोलण्यावर चालली आहे? ज्यांनी आयुष्यभर लोकांची तुतारी वाजवण्याचं काम केलं आणि त्यांना आता तुतारी निशाणीच मिळाली आहे, त्या शरद पवारांचा यामागे संपूर्णपणे हात आहे, राजेश टोपेंचा हात आहे. त्यामुळे त्या ट्विटच्या माध्यमातून एक महाराष्ट्राला सत्य सांगण्याचा प्रयत्न हा माझा होता, तो मी केलेला आहे. अहंकाराचा विनाश होतो हे सर्वांनी पाहिलेलं आहे आणि जरांगे पाटलांच्या डोक्यामध्ये मराठा समाजाने दिलेल्या साथीमुळे आता अहंकार घुसायला लागलाय. ज्या माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांचा प्रत्येक शब्द मानला, तो शब्द पडू दिला नाही, त्या मुख्यमंत्र्यांवर देखील त्यांनी आरोप केले. माननीय देवेंद्रजींनी ज्यांनी मराठा समाजाला दोन हजार अठरामध्ये तेरा टक्क्याचं आरक्षण दिलं, त्या देवेंद्र देवेंद्र फडणवीसांवरती शरद पवार आणि त्यांच्या लोकांच्या बोलण्यांवरती वैयक्तिक आरोप करू लागले. त्या जरांगे पाटलांचं सत्य आता जनतेसमोर यायला लागलंय. राजेश टोपेच्या माध्यमातून काय मदत झाली, कशी मदत झाली, आमच्याकडे याचे प्रचंड पुरावे आहेत. योग्य वेळी योग्य व्यक्ती योग्य व्यक्तीच्या हातात हे पुरावे दिले जातील आणि सत्य हे बाहेर येईल याची मला खात्री आहे.